नमस्कार, मी साक्षी. ज्ञानप्रबोधिनी छात्र प्रबोधनद्वारा मैत्री पुस्तकांशी मालिकेअंतर्गत मी हे कार्ड घेतला. ह्या कार्डाचे नाव आहे त्याची आठवण ठेवा. ह्याचे लेखक आहेत रवींद्र पिंगे. हे खूप छान कार्ड आहे. ह्याच्यात एक मुलगा असतो व त्या एके दिवशी त्याचे वडील त्यांच्या विहिरीतलं सगळं पाणी काढून घेतात. तो मुलगा म्हणतो की अरे बाबा, हे काय करत आहात तुम्ही? या विहिरीत खूप प्राणी असतात. आपण जर ह्याच्यातलं सगळं पाणी काढलं तर त्यांचा प्राण पण जाऊ शकतो. तुम्ही ह्याच्यातलं पाणी काढू नका. मग त्याचे वडील म्हणतात की इथं प्यायला पाणी नाही आणि तू त्या प्राण्यांची कदर करतोस, इथं माणसं मरायला लागलेत पाणीसाठी. मग तो त्याचे बाबा त्याचं बोलणं ऐकत नाही. मग तो मुलगा म्हणतो की बाबा तर आता ऐकत नाही, मलाच काहीतरी करावं लागेल. मग तो त्यांच्या सगळ्या मित्राला गोळा करतो व त्यांना म्हणतो की मी विहिरीत उतरतो व तुम्ही मला वरी घ्या. मग तो विहिरीत उतरतो व त्या कासवाला व सगळ्या माशाला त्याच्याजवळ घेऊन वरी येतो व त्या कासवाला व माशाला त्या एका तळाव्या मोठ्या समुद्रात टाकून देतो व म्हणतो की ह्यांचा आपण प्राण वाचलं, एकाची मदत केली. आणि ह्या कार्डात मला असं कळालं की आपण आपल्या जसं जीव असतं तसंच प्राण्यांचं पण जीव असतं. आपण त्यांना मारायला नाही पाहिजे. आणि मला ह्याच्यातलं लास्टचं कडवं खूप आवडलं. त्याचे विनोबा काका असे म्हणतात की प्रेम करणं ही कला आहे आणि ते टिकविणं ही साधना आहे. मला हे कडवं फार आवडलं आणि ह्याच्यात खूप काही प्रश्न दिलेत. त्या प्रश्नाचे उत्तर मला मला त्या प्रश्नाचे उत्तर सोडवायला आले आणि मी माने सरांचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला हे कार्ड आणलं. जर त्यांनी आम्हाला हे कार्ड आणलं नसतं तर मला हे कार्डातलं काय आहे काय नाही हे कळालं नसतं. धन्यवाद.